नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
शालेय वयामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा स्पर्धा व बौद्धिक स्पर्धा यामध्ये सहभाग घ्यावा. त्यामुळेच त्यांना स्पर्धेमध्ये सामोरे जाण्याची व हार जीत पचवण्याची क्षमता प्राप्त होते, असे प्रतिपादन लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव सूर्यकांत निकम यांनी केली. आदर्श माध्यमिकमध्ये क्रीडा स्पर्धा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त बापूसाहेब उजगरे, मुख्याध्यापक सुभाष धनवडे, सर्व स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी आदर्श माध्यमिक भवानीनगर VITA येथे शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धांचे मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झालं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव सूर्यकांत निकम तसेच संस्थेचे ट्रस्टी उजगरे बापू उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक SM Dhanawade यांनी केलं. यामध्ये त्यांनी शाळेच्या क्रीडा स्पर्धामधील यशाच्या वाढत्या आलेखाची माहिती दिली. वार्षिक क्रीडा स्पर्धांबद्दल माहिती सांगितली. संस्थेच्या जून जुलैमध्ये झालेल्या शाळांतर्गत स्पर्धामध्ये देखील आदर्श माध्यमिकला जनरल चॅम्पियनशिप मिळाली होती. तसेच नुकत्याच झालेल्या राज्य पातळीवरील खो खो स्पर्धामध्ये देखील मुलींच्या 17 वर्ष वयोगटाला राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळाल्याचे त्यांनी सांगितलं. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची वॉरियर्स, सनरायझर्स व रॉयल्स अशा 3 गटामध्ये समप्रभांना विभागणी करण्यात आल्याचे त्यांनी सांगितलं. संविधान दिनानिमित्त शाळेतील शिक्षक MR Gaikwad यांनी संविधान सर्व विद्यार्थ्यांकडून म्हणून घेतले. 26 नोव्हेंबर रोजी मुंबई शहरावर दहशतवादी हल्ला झालेला होता. यामध्ये अनेक वीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिलं होतं. या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांनी मौन पाळून भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित केली. शाळेच्या दैनंदिन विद्यार्थी वाढदिवस साजरा करण्याच्या उपक्रमाप्रमाणे शाळेतील इयत्ता 8वीमधील प्रथमेश डोंगरे व इयत्ता 9वीमधील आर्यन शिंदे यांचे वाढदिवस पेन, चॉकलेट व बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी शाळेला पुस्तके भेट दिली. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा स्वीकार करण्यात आला. संस्थेचे सचिव सूर्यकांत निकम यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणामधून शाळेच्या क्रीडा स्पर्धातील यशाचे कौतुक केलं. तसेच क्रीडा स्पर्धामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो असे प्रतिपादन करून सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धांच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर सर्व मान्यवरांनी क्रीडांगणावर जाऊन कबड्डी सामन्याचे उद्घाटन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SD घाडगे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार PP Dipke यांनी व्यक्त केले. Bureau report, 7 Star News.